हे करत असताना हा विचाराचा गड्डा त्या ठिकाणी भरला गेला पाहिजे. विचार विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपण जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर लहानचे मोठे झालो, आपलं लहानपण खेळण्यामध्ये वगैरे वगैरे गेलं, कुमार अवस्था आली आणि कुमार अवस्था आल्यानंतर मन मात्र गोळा झाली, दक्षिणा गोळा झाली आणि गोळा झाल्यानंतर मग ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले त्या त्या ठिकाणी ते सांगितल्यानंतर ते पैसे गोळा झाले, ते पैसे त्या मुलीला ऑपरेशनला दिले, त्या मुलीचं ऑपरेशन झालं, ती व्यवस्थित झाली. व्यवस्थित झाल्यानंतर महाराजांनी विचार केला, अशी एका मुलीचं आपण केलं, अशा तर अनेक मुली असतील वा अनेक लोक असतील ज्यांना हृदयाच्या अनेक समस्या असतील, त्यांनाही काहीतरी सेवा झाली पाहिजे. म्हणून महाराजांनी एक संकल्प केला. काय संकल्प केला? संकल्प असा केला की आपल्याला आता हार्ट हॉस्पिटल बांधायचं आहे. असा संकल्प करतावर गावोगावी त्यांचे जे भक्त होते त्या भक्तांनी त्यांची नाणे तिला नाणे तुला करायला सुरुवात केली. नाणे तुला शब्दाचा अर्थ असा आहे, इकडून महाराजांना बसवायचं, एकीकडून पारड्यामध्ये पैसे टाकायचे, जोपर्यंत तो काटा असा होत नाही तोपर्यंत पैसे टाकत राहायचे. अशी वेगवेगळ्या ठिकाणी महाराजांची नाणे तुला झाली. तो समग्र निधी जो होता तो अमरावतीला आज जे संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल जे बनलं, ज्याच्यामध्ये आपले बाबा तिथं ज्यांनी प्राण सोडले, तर ते हॉस्पिटल ते आहे. आज एवढं मोठं हॉस्पिटल उभं राहिलं. संत ज्या ज्या गोष्टीचा ध्यास घेत असतात लक्षात घ्या, तर ते ते गोष्ट ते त्या ठिकाणी परिपूर्ण करत असतात. पाण्याचा स्वभाव आणि संताचा स्वभाव सारखा आहे, लक्षात घ्या. कसा आहे स्वभाव पाण्याचा? समजा पाणी जर एका ठिकाणाहून निघालं आणि मधात जर त्याला गड्डा लागला तर तो गड्डा भरल्याशिवाय ते पाणी पुढे जात नाही. तसं संत ज्या ज्या ठिकाणी जन्माला आले त्या त्या ठिकाणी विचाराचा गड्डा भरल्याशिवाय संत पुढे जात नाही. गड्डा फक्त विचाराचा भरायचा आहे, लक्षात घ्या. अन्य गोष्टीचा गड्डा भरायचा नाही आहे.
एक खट्टे एवढं येणार नाही, मग थोडी थोडी.
काम पुढे ओढणे, त्या नाव संतान, त्या नाव तनय असं म्हटलं गेलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून हे मानवी जीवन जे आहे हे कार्य त्यांच्या मुलांनी, त्यांच्या परिवाराने त्या ठिकाणी पुढे चालवलं. आई वडिलांची सेवा ज्यांच्या ज्यांच्या भाग्याला आली असेल तर ते धन्यवादाला पात्र आहात. हो, म्हणून सेवा केली पाहिजे. विचारांचं देवाणघेवाण कदाचित पटेल पटत नसेल तो भाग वेगळा. हो, कधी कधी विचार पटत नाहीत घराघरामध्ये. का विचार पटत नाही? कारण विचार कसे आहेत पा, विचार म्हटल्यानंतर त्या ठिकाणी एक पात्रतेचे असतात, एक अपात्रतेचे असतात. म्हणून पात्र आणि अपात्रामध्ये त्या ठिकाणी भांडण आहे पा, हे विचाराचं भांडण आहे, पण सेवेचं भांडण मात्र कुठंच नाही आहे, लक्षात घ्या. हो, युद्धाची नियमाची नियमावली काय आहे की संध्याकाळी युद्ध झाल्यानंतर कौरव महाभारत ग्रंथ का वाचायचा? लोक महाभारत ग्रंथ नुसता कथा भागानं वाचतात, कथा भागानं वाचून काही लक्षात येणार नाही, त्याला तर्कदृष्टीनं वाचलं पाहिजे, त्यावेळी ते मानवी जीवनात उतरता येते. तर युद्ध पहा, युद्धाचा नियम असा होता की संध्याकाळी युद्ध संपल्यानंतर शत्रुपक्षामध्ये सुद्धा जायचं. शत्रुपक्षामध्ये जे काही लोक घायाळ झालेले आहेत त्यांच्यावर मलमपट्टी करायची. हो, नियम आहे. संध्याकाळ झाल्यानंतर कोणावरती शस्त्र उजगारायचं नाही. हो, लक्षात घ्या, विचाराची भिन्नता असेल पण सेवेची भिन्नता नाही आहे, लक्षात घ्या. कारण सर्व ठिकाणी भगवान परमात्म्याचा वास आहे. जळी स्थळी विठ्ठल भरिला, रीता ठाव नाही उरला, तो आज म्या दृष्टीने पाहिला. आणि त्यांची देवीवर अगाध श्रद्धा होती, म्हणून अमरावतीमध्ये मा जगदंबेच्या कुशीमध्ये त्यांचं देहावसान झालं. आणि विशेष असं आहे पा की ते ज्या हॉस्पिटलमध्ये होते ते हॉस्पिटल होतं श्री संत अच्युत महाराज, बरं का. अच्युत महाराजांच्या मलकापूरला नेहमी यायचे. अच्युत महाराजांचा एक थोडक्यात विषय सांगतो आणि आपल्या अभंगाच्या दिशेला निघतो पा. अच्युत महाराज हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पट्ट शिष्य, परमशिष्य, आणि अनेक ग्रंथावरती महाराजांनी भाष्य लिहिलं आणि ते कथा करायची. एक दिवशी कथा करत असताना ते रि पायडल रिक्षा होती पहा त्यावेळेस. ही गोष्ट जवळपास चाळीस पन्नास वर्षापूर्वीची असेल अच्युत महाराजांच्या जीवनातली. ते पायडल रिक्षा निघाले होते, तर एक रिक्षा चालक तो मुसलमान होता का, आणि त्याच्या रिक्षेमध्ये बसून ते कथेच्या स्थळापर्यंत जायचे. एक दिवशी जात असताना तो थोडा नाराज दिसला, म्हणून महाराजांनी त्याला विचारलं, अरे बाबा काय झालं आज तू लय नाराज आहे म्हणला. त्यांनी सांगितलं की काय करू म्हणे महाराज, माझ्या मुलीची तब्येत खराब आहे म्हणे. म्हणे का बरं काय झालं? तर म्हणे माझ्या मुलीच्या हृदयाला छिद्र आहे. बर, आणि डॉक्टरांनी खूप खर्च सांगितला. मग म्हणले काय हरकत नाही. मग महाराज त्या दिवशी कथेमध्ये गेले, कथेमध्ये आव्हान केलं की बा अशी अशी एक घटना आहे, तो मनुष्य गरीब आहे. पहा या ठिकाणी धर्माचा काही प्रश्न नाही, लक्षात घ्या, सेवा कशी असते, विचाराचाही काही प्रश्न नाही, कारण सेवा करायची आहे ना. तर मग तिथे सांगितलं, सांगितल्या
म्हणून इथल्या कुठल्याच वस्तूमध्ये आपलं मन अटकलं नाही पाहिजे. ज्या ज्यावेळी हे मन अटकेल त्या त्यावेळी ते दुःखाला कारणीभूत आहे. कारण मनाचा स्वभाव आहे तो भूतकाळ आठवतो. भूतकाळ दुःखदायक आहे, कारण भूतकाळामध्ये काय आहे, भूतकाळामध्ये नेमकं मनुष्य चुका शोधत असतो. <clears throat> हम्म त्याच्या घरी जाईन मी आता, बायाचं फार असतं, कारण मी त्या बाईच्या घरी ते पचकलं पालूच नाही, कारण तिनं माझ्या घरी काय आणलं होतं, हेच आणलं होतं. चांगलं आठवतं का? लग्न असं छान झालं होतं बुवा, तिथं आमचे लोक भेटले, हे आठवतं का? नाही. त्या बाईनं माझ्या घरी काय आणलं, हे आणलं. भूतकाळ, भूतकाळ दुःख देणेवाला आहे, लक्षात घ्या. आठव, हा आठव असा आहे. म्हणून वर्तमानामध्ये जगलं पाहिजे. मग तो भूतकाळ कोणाचाही असो.